इचलकरंजीतील लिंबू चौक परिसरात खेळत असताना पाच वर्षाची चिमुकली महावितरणच्या उघड्या डीपीला चिकटल्याची दुर्घटना घडली. राधिका चव्हाण असं तिचं नाव असून प्राथमिक उपचारानंतर तिला सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलंय. विजेच्या धक्क्यानं राधिकाच्या हातापायावर मोठ्या प्रमाणात जखमा झाल्या आहेत.
अब्दुल्लाटमधील राधिका चव्हाण ही मथुरा हायस्कूलसमोर राहणाऱ्या रोहित कांबळे आपल्या मामाकडं दिवाळी सुट्टीनिमित्त आली होती. आज दुपारच्या सुमारास राधिका ही काही चिमुकल्यांसोबत खेळत होती. याच दरम्यान परिसरात असलेल्या अकरा हजार वोल्टच्या डीपीला राधिकाचा स्पर्श झाला. डीपीतील विजेच्या धक्क्यानं ती दूर फेकली गेली. विजेचा तीव्र प्रवाह आणि धक्क्यानं राधिका गंभीर जखमी झाली आहे. नागरिकांनी तिला आयजीएम रुग्णालयात दाखल केलंय, पण प्रकृती गंभीर असल्यानं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलकडे पाठवलंय. दरम्यान महावितरणचे अधिकारी घटनास्थळी तब्बल दोन तास उशिरा आल्यानं संतप्त नागरिकांनी त्यांना घेराव घालत प्रश्नांची सरबत्ती करत धारेवर धरलं. या परिसरातील उच्च दाबाचा हा डीपी प्रदीर्घ काळ उघडाच होता. झाकण गंजलेलं, तारांची स्थिती निकृष्ट आणि परिसरात कोणतंही सुरक्षा कुंपण नसल्यानं नागरिकांनी अनेक वेळा लेखी तक्रारी करूनही महावितरणकडून कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही. परिणामी हा गंभीर अपघात घडल्याची चर्चा होती.